मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हरे कृष्ण. मित्रांनो, मी Bhausaheb shelar आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण भाषण कलेच्या संदर्भामध्ये बोलणार आहोत. भाषण करत असताना आपल्याकडे समय सूचकता असली पाहिजे. भाषण करत असताना आपल्याकडे हजर जबाबीपणा असला पाहिजे. भाषण करत असताना आपल्याकडे प्रसंग अवधान साधून आपण बोललं पाहिजे. ह्या विषयावर आपण बोलणार आहोत. कारण भाषण करत असताना, व्याख्यान देत असताना, कीर्तन करत असताना, प्रवचन करत असताना आपल्याकडे जर प्रसंग अवधानपणा नसेल किंवा आपल्याकडे जर समयसूचकता नसेल, आपल्याकडे हजरजबाबीपणा जर नसेल तर त्या ठिकाणी आपली फजिती होऊ शकते. म्हणजे अनेक वेळा अनेक कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जर आपलं व्याख्यान असेल, आपलं भाषण असेल, आपण श्रोतवर्गासमोर बोलत असो, कीर्तन असेल, प्रवचन असेल, त्या ठिकाणी असे काही दुष्ट प्रवृत्तीचे लोक आलेले असतात, ते आपलं भाषण, आपला कार्यक्रम, आपलं कीर्तन, आपलं प्रवचन पाडण्याच्या मार्गावर असतात. जाणीवपूर्वक आपल्याला काहीतरी शेरेबाजी करत असतात, काहीतरी टॉन्ट मारत असतात, काहीतरी अडचण आणण्याचा प्रयत्न करत असतात, काहीतरी प्रश्न विचारत असतात. त्यावेळी आपल्याकडे समय सूचकता असली पाहिजे, हजरजबाबीपणा असला पाहिजे, प्रसंग अवधान साधून आपण त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. विनोद बुद्धीने त्याचेच पाय त्याच्या गळ्यात घातले पाहिजेत, जे कोणी आपल्याला प्रश्न विचारेल त्याच्यासाठी. नाहीतर आपली इतकी फजिती होऊ शकते, आपला कार्यक्रम पडू शकतो, आपला कार्यक्रम अयशस्वी होऊ शकतो. म्हणून आपल्याकडे समय सूचकता असली पाहिजे, हजरजबाबीपणा असला पाहिजे, प्रसंग अवधान साधून आपण भाषण केलं पाहिजे. नाहीतर भाषण आपलं यशस्वी होणार नाही, व्याख्यान आपलं यशस्वी होणार नाही, कीर्तन आपलं व्या यशस्वी होणार नाही, प्रवचन आपलं यशस्वी होणार नाही. कारण असे दुष्ट प्रवृत्तीचे, असे टवाळ, असे शेरेबाजी करणारे लोक शंभर टक्के सभेमध्ये, कार्यक्रमामध्ये, प्रवचनामध्ये, कीर्तनामध्ये भाषण करताना श्रोत्यामध्ये बसलेले असतात आणि तो आपला कार्यक्रम अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून आपल्याकडे समय सूचकता असली पाहिजे, म्हणून आपल्याकडे हजरजबाबीपणा असला पाहिजे, म्हणून आपल्याकडे प्रसंग अवधान साधून बोलता आलं पाहिजे आपल्याला. नाहीतर आपला कार्यक्रम शंभर टक्के पडणार म्हणजे पडणार. ह्या विषयावर आपण बोलणार आहोत. आता प्रसंग अवधानपणा कसा असला पाहिजे, समयसूचकता कशी असली पाहिजे किंवा हजरजबाबीपणा आपल्याकडे कसा असला पाहिजे.
एका गोष्टीच्या माध्यमातून मी सांगेन आपल्याला की एकदा जनक राजाचा दरबार भरलेला होता आणि त्या दरबारामध्ये अनेक ऋषी मुनी ज्ञानी पंडित अभ्यासू विद्वान विवेक बुद्धिमान चातुर चाणक्य लोक आले होते, ऋषी आलेले होते जनक राजाच्या दरबारामध्ये. आणि त्या ठिकाणी अष्टवक्र ऋषी येणार होते. अगोदर हे सगळे ऋषीमुनी आले आणि त्या ठिकाणी अष्टवक्र ऋषी येणार होते. आणि काही वेळानंतर अष्टवक्र ऋषी त्या ठिकाणी आले आणि जे बसलेले पहिले श्रोते होते, जे ऋषीमुनी होते, ते त्यांना पाहून हसायला लागले. आता त्यांना पाहून हसायला लागले का हसायला लागले तर ते अष्टवक्र होते, आठ ठिकाणी ते वाकडे होते, त्यांचं शरीर हे बेढब होतं, म्हणून ते बसलेले ऋषी मुनी त्यांना हसायला लागले. पहा बरं का समय सूचकता कशी. ते बसलेले ऋषीमुनी जे अगोदरचे होते ते हसायला लागले अष्टवक्र ऋषीला. आता अष्टवक्र ऋषीला खूप राग आला, खूप क्रोध आला, पण त्यांनी तो संयमित केला, निग्रहित केला, त्यांनी तो कंट्रोल केला त्यांचा राग, कारण ते ब्रह्मज्ञानी होते. ते शांत झाले आणि यांचं हसू झाल्याच्या नंतर काही वेळानंतर ते पण हसायला लागले. आता तिथं बसले जे ऋषीमुनी होते अगोदरचे, त्यांच्या लक्षात आलं आम्ही हसलो इथपर्यंत ठीक आहे, परंतु अष्टवक्र ऋषी कशाला हसायला लागले? जनक राजाने त्यांना विचारलं की हे श्रोते, हे ऋषी मुनी जे हसले इथपर्यंत ठीक आहे, परंतु तुम्ही का हसले मग? हे तर विस्मयकारकच आहे. त्यांनी उत्तर दिलं की जनक राजा, मी इथं यायच्या अगोदर माझ्या मनामध्ये असा प्रश्न होता की हे जे ऋषी मुनी आहेत आलेले, हे खूप ज्ञानी असतील, खूप पंडित असतील, खूप विद्वान असतील, खूप विवेक असतील, खूप हुशार असतील, खूप बुद्धिमान असतील, खूप अभ्यासू असतील, परंतु माझा जो समज आहे तो चुकीचा आहे. आणि असं म्हणल्याच्या नंतर त्या ठिकाणी जी बसलेले ऋषीमुनी होते त्यांचं पाणी झालं. ते म्हणले मी यायच्या अगोदर असं मला वाटत होतं की इथं बसले जे असतील ऋषीमुनी ते खूप हुशार असतील, ज्ञानी असतील, अभ्यासू असतील, पंडित असतील, विवेक असतील, चातुर्य असतील, चाणक्य असतील, बुद्धिमान असतील, परंतु माझा समज हा चुकीचा आहे, म्हणून मी हसायला लागलो, म्हणून मला यांच्याकडे पाहून हसायला यायला लागलं. आणि असं म्हणल्याच्या नंतर तोंडात खेटर मारल्यासारखं ते गप्प झाले. ते ऋषी मुनी विद्वान विवेक चातुर्य ऋषीमुनी जे होते ना, तोंडात खेटर मारल्यासारखं ते शांत झाले, विरघळले ते जागच्या जागेवर. अशी समय सूचकता आपल्याकडे असली पाहिजे.
अनेक वेळा लोक आपल्याला हसत असतात, अनेक वेळा टॉन्ट मारत असतात, अनेक वेळा आपल्याकडे आपला कार्यक्रम अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेस आपल्याकडे अशी समयसूचकता असली पाहिजे, त्यांच्याच भाषेमध्ये त्यांना उत्तर देता आलं पाहिजे, अशी समयसूचकता असली पाहिजे, नाहीतर आपला कार्यक्रम त्या ठिकाणी पडू शकतो. आता दुसरं उदाहरण देईल. एकदा काय झालं, अल्बर्ट आईन्स्टाईन आणि त्यांचे ड्रायव्हर एका व्याख्यानाला चाललेले होते आणि गाडीत बसल्या बसल्या त्यांचा विषय चालला होता की सर म्हणे तुम्ही तर कंटिन्यू तेच व्याख्यान देता, आज जर मी तुमचं व्याख्यान देऊ शकतो म्हणे. कोण म्हणतं कोणाला? ड्रायव्हर म्हणतात अल्बर्ट आईन्स्टाईनला. तर खिलाडू वृत्तीचे अल्बर्ट आईन्स्टाईन होते, ते म्हणले शंभर टक्के खरं आहे, आज तू व्याख्यान दे. कोणाला म्हणले? ड्रायव्हरला म्हणले. ड्रायव्हर म्हणला यस, मी व्याख्यान देऊ शकतो, माझे कपडे परिधान कर आणि तू व्याख्यान दे. त्या ड्रायव्हरने शंभर टक्के ते व्याख्यान दिलं. व्याख्यान देता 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 खूप रंगात आलं व्याख्यान, पण शेवटाकडे येताना त्या ड्रायव्हर जो अल्बर्ट आईन्स्टाईन झालेला होता त्या ड्रायव्हरला एका श्रोत्याने प्रश्न विचारला. असा प्रश्न विचारला की त्या ड्रायव्हरला त्याचं उत्तर देता नाही आलं. पण त्या ड्रायव्हरने समय सूचकता साधून, प्रसंग अवधान साधून हजरजबाबीपणाने त्याला उत्तर दिलं. या अशा छोट्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर तर माझा ड्रायव्हरही देऊ शकतो. आता ड्रायव्हर कोण होते? अल्बर्ट आईन्स्टाईन होते. व्याख्यान कोण देत होता? ड्रायव्हर देत होता. पण तो ड्रायव्हरने अशी समय सूचकता साधली की ते त्याने सांगितलं की असे छोट्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर तर माझा ड्रायव्हर देईल हो. आणि मग त्या ठिकाणी अल्बर्ट आईन्स्टाईन आले आणि त्या प्रश्नाचं उत्तर दिलं. म्हणजे अशी समय सूचकता आपल्याकडे असली पाहिजे, असं हजरजबाबीपणा आपल्याकडे असलं पाहिजे, असं प्रसंग अवधान साधून आपण बोललं पाहिजे. त्यावेळेस आपली फजिती होणार नाही, नाही तर शंभर टक्के भाषण करत असताना आपली फजिती होईल मित्रांनो. म्हणून आणखीन एक प्रसंग सांगतो. ज्यावेळेस आचार्य अत्रे एका सभेमध्ये बोलत होते, व्याख्यानामध्ये बोलत होते आणि त्यांना सुरुवात करत असताना ते असे म्हणायचे की सभ्य स्त्री पुरुष हो. सुरुवात त्यांची भाषणाची होताना ते कंटिन्यू असे म्हणायचे की सभ्य स्त्री पुरुष हो. तर अचानक एकाने प्रतिसाद दिला त्या सभेमध्ये, सभ्य स्त्री पुरुष हो म्हणल्याच्या नंतर एकाने सांग एकाने मध्येच हाक दिली, औ असा बोलला. तर त्या याला समय समयसूचकता कशी साधली आचार्य अत्र्यांनी, त्यावेळेस ते असे म्हणले की मी तुम्हाला म्हणलो नाही, सभ्य स्त्री पुरुषांना म्हणलो. एकाने दाद दिली, एकाने प्रतिसाद दिली की औ म्हणला तो. म्हणून आचार्य अत्रे त्या ठिकाणी काय म्हणले, अरे बाबा मी तुला नाही म्हणलो, सभ्य स्त्री पुरुषाला म्हणलो. म्हणजे अशी समयसूचकता आपल्याकडे असली पाहिजे. एक वेळेस असंच आचार्य अत्रे बोलत असताना एक बाईच्या सोबत एक लहानसा मुलगा आलेला होता. तो लहानसा मुलगा त्या सभेमध्ये त्या व्याख्यानामध्ये रडायला लागला. तर आचार्य अत्रे त्या ठिकाणी काय सांगतात माहिती आहे का, काय बोलतात त्या बाईला, अरे बाई त्याच्या तोंडात दे ना. म्हणजे पहा, अशी समय सूचकता आपल्याकडे असली पाहिजे. तोंडात देणं म्हणजे प्रेक्षक खळखळून असले त्या शब्दाला, का कारण ते लक्षात आलं. ते काय म्हणले की बाई त्या पोराच्या तोंडात देणार.
म्हणजे अशी समय ती बाई जागच्या जागेवर विरघळली, पण अशी समयसूचकता आपल्याकडे असली पाहिजे. नाहीतर आपलं भाषण, आपलं जे व्याख्यान आहे, आपलं जे कीर्तन आहे, आपलं जे प्रवचन आहे ते शंभर टक्के पडू शकतो. आणि एक कीर्तन, एक प्रवचन, एक भाषण, एक व्याख्यान जर आपलं पडलं, लाखो लोकांच्या गर्दीमध्ये, हजारोंच्या गर्दीमध्ये जर एक व्याख्यान पडलं तर त्याचा इफेक्ट असा होत असतो की ते मल्टिप्लाय होत असतं. मग ते व्याख्यान जर पडलं किंवा आपला जो कार्यक्रम पडला तर तो दहा ठिकाणी ते लोकं सांगत असतात की तो वक्ता जो आहे तो बरोबर नाही, तो कीर्तनकार आहे तो बरोबर नाही, तो व्याख्याता आहे तो बरोबर नाही, म्हणून त्याचा इफेक्ट तसा पडतो. जर आपल्याकडे समयसूचकता असली ना मित्रांनो, त्याचं उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. ते हजरजबाबपणा आपल्याकडे असलं पाहिजे, नाहीतर आपला कार्यक्रम पडू शकतो. म्हणून आजचा विषयच असा घेतला होता की भाषण करत असताना आपल्याला खूप वाटतं की भाषण खूप सोपं आहे, व्याख्यान खूप सोपं आहे, कीर्तन खूप सोपं आहे, प्रवचन खूप सोपं आहे, परंतु अनेक मुद्दे त्याच्यामध्ये असतात, ते लक्षात आपण घेतले पाहिजे. भाषण करत असताना एका मुद्द्यावर नाही चालत भाषण, त्याच्यामध्ये सुरुवात चांगली असली पाहिजे, शेवट चांगला असला पाहिजे, मध्य चांगला असला पाहिजे, दृष्टीसंपर्क चांगला ठेवता आला पाहिजे, बॉडी लँग्वेज बॉडी लँग्वेज आपल्याकडे असली पाहिजे, देहबोली आपल्याकडे असली पाहिजे, आवाजाची गती आपल्याकडे असली पाहिजे, आवाजाचा चढ उतार आपल्याकडे असला पाहिजे, पेहराव आपला चांगला असला पाहिजे, आपल्याकडे समयसूचकता असली पाहिजे, आपल्याकडे हजरजबाबीपणा अस आपल्याकडे असला पाहिजे, अनावश्यक हातवारे आपण केले नाही पाहिजे. ह्या खूप गोष्टी आहेत त्या भाषण कलेमध्ये. म्हणून भाषण शिकत असताना ज्यांना कोणाला भाषणाची आवड आहे त्याने या मुद्द्याचा विचार केला पाहिजे आणि त्यावेळेस आपण एक एकदम उत्तम असा वक्ता घडू शकतो, एकदम प्रभावी वक्ता घडू शकतो, प्रभावी भाषण करता आपण होऊ शकतो. नाहीतर या काही गोष्टीचा जर अभ्यास केला नाही आणि उगा भरकळल्यावाने काहीतरी स्टेजवर जाऊन बोललं, व्यासपीठावर जाऊन बोललं तर आपल्याला कवडीची किंमत कोणी देत नाही. म्हणून आपण प्रभावी वक्ता बनलं पाहिजे, अतिशय उत्तम वक्ता आपल्याकडे आपण बनलं पाहिजे आणि आपल्यामध्ये तो आहे, फक्त आपल्याला त्या अभ्यासाने आणि सातत्याने प्रयत्नपूर्वक अचूक दिशेने जर हा प्रवास केला ना भाषण करण्याचा तर आपण एकदम प्रभावी वक्ता होऊ शकतो मित्र. नाहीतर उगाच बडबड केली म्हणजे त्याला वक्ता म्हणल्या जात नाही. वक्ता हा दहा हजारातून एक असतो, वक्ता जसं सहस्रेशी. म्हणून वक्ता जर आपल्याला बनायचा असेल तर शंभर टक्के याचा आपण अभ्यास केला पाहिजे. ह्या यूट्यूब चॅनलवरती माझ्या असे काही व्हिडिओ आहेत की तुम्हाला त्या बारीक सारीक गोष्टीची माहिती करून देणारे व्हिडिओ आहेत. म्हणून हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतरांनाही शेअर करा हा व्हिडिओ, कारण काही गोष्टी आपण जर इतरांना शेअर केलं तर त्यांना त्या माहिती होतात आणि त्यांच्यामध्ये बदल होतो, त्यांच्यामध्ये परिवर्तन होतं. त्या गोष्टी त्यांना कळल्याच्या नंतर त्यांनाही त्याचा नॉलेज येतं, ज्ञान प्राप्त होतं आणि त्या गोष्टी सुधारतात. म्हणून इतरांनाही शेअर करा, ज्यांना कोणाला भाषणाची आवड असेल, भाषण करण्याची आवड असेल, बोलण्याची आवड असेल, कम्युनिकेशन स्किलची आवड असेल, पब्लिक स्पीकिंगची आवड असेल, संभाषण कलेची आवड असेल, त्यांना ते पाठवा.
जेणेकरून त्यांना उपयुक्त होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करा, शेअर करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना कोणाला भाषणाचे प्रशिक्षण घ्यायचं असेल त्यांनी माझा नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकसष्ट. आपले भाषणाची कार्यशाळा असते, प्रशिक्षण असतं, ऑनलाईन असतं, ऑफलाईन असतं. आता ऑफलाईन आत्ता बॅच ही एक दोन क्लास झाल्यानंतर परत नवीन बॅच चालू होणार आहे. त्याच्यामुळं मला संपर्क करा आणि उत्तम वक्ता व्हा, कारण तुमच्यामध्ये खूप मोठा वक्ता दडलेला आहे, फक्त त्याला बाहेर काढायचं आहे. ते बाहेर काढण्याचं काम आम्ही प्रशिक्षणाच्या माध्यमातून करत असतो, आमची टीम करत असते. म्हणून आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करा, शेअर करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, हरे कृष्ण.